नमस्कार मित्रांनो ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डग साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये कोणत्या दिवसापासून पावसाचा जोर वाढणार आहे आणि कोणत्या दिवसांमध्ये पाऊस उघडीप घेणार आहे याविषयी आत्ताच हवामानाचा अपडेट जाहीर केला आहे या व्हिडिओमध्ये आपण तोच अपडेट पाहणार आहोत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब डग आज आहे एकतीस मे मी जात आहे पैठणला आणि पैठणला या ठिकाणून मी म्हटलं होतं ना एकतीस मे ला सूर्यदर्शन होणार पाहू शकता सूर्यदर्शन झालंय राज्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आज एकतीस मे पासून सहा जून पर्यंत तुम्ही शेताचे कामे करून घ्या कारण की आता दोन दिवसात वापसा होणार आहे शेत तयार करून घ्या कारण की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा शेतीचे सगळे काम आटपून घ्या सात जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सात आठ नऊ दहाला असं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांना हळदी लावायचं त्यांनी हळदी लावू लाव शकतं ज्यांना मूग पेरायचं मूग पेरायचं पेर तर पेरू शकता कारण की मूग पेरल्यानंतर उगवता जर लवकर पेरणी केली तर त्या मुगाला खूप चांगला उतर येतो उडीत पेरायचं असलं तर ते देखील पेरू शकता कारण की जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता एक एक फूट दोन फूट ओल आहे इतकी ओल आहे म्हणून हे अंदाज सगळ्यांना लक्ष देतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सगळ्यासाठी महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी आपल्या महाराष्ट्राची पेरणी मी म्हणलं होतं ना सत्तावीस अठ्ठावीस जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी सोयाबीन पेहरायला दिसतील मूग पेरायला दिसते कापूस लागवड करायला दिसते म्हणजे सगळ्यांसाठी आनंदाची बातमी जून अखेर सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होऊन जाणार आहे म्हणून खास करून सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर आता एकतीस मे पासून तर सहा सहा जून पर्यंत कोरडं हवामान आहे तितक्यात तुम्ही काय करा तुम्ही शेत दुरुस्त करून घ्या सात आठ जून नंतर परत राज्यात पाऊस सुरू होणार आहे त्याच्यानंतर आणखीन परत सांगतो तुम्ही सहा तारखेपर्यंत शेत दुरुस्त नाही केले तर सात तारखेला पाऊस सुरू आहे सात ते दहा हे चालणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होणार आहे तेरा जून च्या नंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे तेरा ते सतरा पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे आता जसा पडला तसं उघडे नाला पाऊस उघडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा नसे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्र दि होणार आहे काल बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की काही भागामध्ये आणखीन पाऊस पडणार पडलेला नाही तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो या सात आठ नऊ दहाच्या जूनच्या दरम्यान तिथं पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर तेरापासून ते सतरापर्यंत त्या भागात पडणार आहे म्हणजे महाराष्ट्रातला कोणताही भाग या पेरणीत पावसापासून वंचित राहणार नाही म्हणून सगळ्यांना आनंदात लक्षात द्यायचा आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्राची पेरणी माझ्या जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातली सगळ्याची पेरणी होणार आहे कोणी ह्या पेरणीपासून जूनच्या शेवटपर्यंत वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे यावर्षी खूप चांगलं वातावरण आहे जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राच्या पेरणी होणार आहे लागवड होणार आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र तुम्ही काय करा आता आज आज एकतीस मे पासून सूर्यदर्शन झालेलं आहे सहा जूनपर्यंत तुम्ही काय करा शेतीची कामे आटकून घ्या कारण की राज्यात सात जून नंतर सात आठ नऊ दहा पर्यंत दुरुज भाग बदलत पाऊस पडणार आहे ज्यांना मोगाची पेरणी करायची तर करू शकता जमिनीमध्ये एक फूट ओल आहे आणि जिथं ओल नसली तर तुम्ही करू नका पण ज्या ठिकाणी एक फूट ओल असली इतभर ओल असली तर तुम्ही करू शकता गुडदाची पेरणी देखील करू शकता लागवडी ज्याला करायचं ते तुम्ही तुमच्या स्वतःचा निर्णय घेऊन लागवडी देखील करा पण राज्यात मात्र सात जून सात जून ते दहा जून दरम्यान पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तेरा ते सतरा मागं जसा पाऊस पडला तेरा जून ते सतरा जून म्हणजे आता मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात जसा पाऊस पडला तसा तेरा मा ते सतरा मध्ये खूप पाऊस पडणार आहे उडी नाले वाहणार पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच उद्या एकमेक दिला जाईल माझ्या महाराष्ट्रातले शेतकरी हुशार आहेत मी दूध स्वतः शेतकरी असल्यामुळं शेतकरी पेरणीचा निर्णय स्वतःच घेत असतो त्याला माहित असते जमिनीत समजा ईदभर वाढली असली तर पेरलं तर उगवतोय हे त्याला कळतय म्हणून शेतकऱ्यांनी स्वतः निर्णय घ्यायचा पेरायचं का नाही त्यांनी स्वतः ठरवायचं म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यावे ठीक परत एकदा सांगतो की राज्यामध्ये आज एकतीस मे ला मी म्हणलो होतो ना सूर्यदर्शन होणार आहे आणि वारं सुटणार आहे तर वारं देखील सुटलं आणि परत एक तुम्हाला सांगतो मी सांगत असा अंदाज ज्या ज्या वर्षी लिंबाच्या झाडाला लिंबुळ्या खूप लागल्या की त्या वर्षी खूप पाऊस पडतो तर पाहू शकता यंदा लिंबाच्या झाडाला खूप लिंबुळ्या आहेत म्हणून यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज त्या िंबाच्या दिला त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो एकतीस मे ते सहा जून हवामान बोर्डं राहणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पाच म्हणजे चार ह्यामध्ये सहा जूनपर्यंत देखील महाराष्ट्रात एकदम असा पाऊस बंदच पडणार नाही तुम्हाला सांगतो नंदुरबार धुळे मालेगाव पारगोळा जळगाव तिकडं तीन चार जूनला तिकडे देखील थोडा पाऊस पडणार आहे आणि कोकणात सरी उसरी चालूच राहणार आहेत कोठेरी चालू राहणार आहे एक कोल्हापूर कोल्हापूर तिकडल्या भागात देखील ना या एकतीस मे ते सहा जून सात जून च्या दरम्यान थोड्या थोड्या तिकडे सरी येणार आहेत म्हणून हे लक्षात घ्यायचं नंदुरबार धुळे तिकडे देखील चार पाच जूनला सरी येणार म्हणजे एकतीस मे ते सहा जून एकदम पाऊस असा उघडणार नाही कुठेतरी स्थानिक वातावरण थोडा पाऊस येतोय म्हणून तुम्ही काय करा तयारीला लागा आणि आपल्या आपल्या तयारी शेत तयार करायची तयारी ठेवा परत एकदा दे सांगतो सात जून ते दहा जूनचा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे पण त्याच्यानंतर तेरापासून जे येणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार आहे त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी काय करायचं आता तुम्ही शेत तयारीला करा पेरणीची तयारी लागा म्हणजे तुम्ही तुमचं निवेदन घ्या अचानक वातावरण बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद